नमस्कार. रामकृष्ण हरी. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीमधल्या दुसऱ्या अध्यायातल्या एकशे एकोणसाठाव्या ओवीचं चिंतन आपण गेल्या दोन भागांमध्ये केलं. आजच्या तिसऱ्या भागात याच्या पुढच्या चिंतनाचा भाग सद्गुरु कृपेने आपण विचारात घेणार आहोत. एकशे एकोणसाठावी ओवी आपण पाहतोय. एकशे अठ्ठावन्नावी ओवी जर पाहिली तर या ओवीची सार्थकता, यथार्थता आपल्या सहज लक्षात येईल. एकशे अठ्ठावन्नाव्या ओवीत माऊली म्हणतायत, तरी एथ काही तुझं शोकासी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहार. हे जन्म मृत्यू अपरिहार आहेत हे लक्षातच ठेव. आणि म्हणून याचा संदर्भ लक्षात येण्यासाठी म्हणजे उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, हे जर लक्षात यावं असं वाटत असेल ना सज्जनो, एक सोपा दृष्टांत आपल्यासमोर ठेवावा असं वाटतो. आपल्याला कल्पना आहे की समजा आपण एखाद्या दुपारच्या वेळात अगदी भर उन्हामध्ये मोकळ्या मैदानावर सात आठ आपल्या मनाला येतील तेवढे घट मांडले. घट, रांजण, त्याला काही म्हणा, मातीचे डेरे आहेत, मोठे डेरे आहेत, रुंद आहेत, त्यांचं झाकण त्याला लावलेलं नाही आहे आणि त्याचं तोंड रुंद आहे, म्हणजे आतमध्ये निरीक्षण आपण करू शकतोय. हे सगळे घट काठोकाठ पाण्यानं भरलेले आहेत, पूर्ण काठापर्यंत पाणी आपण भरलंय. या घटाला कोणी धक्का लावत नाहीये, या रांजणाला कोणी धक्का लावत नाही, डेऱ्याला कोणी धक्का लावत नाहीये. म्हणजे यातलं पाणी आता स्थिर राहिलेलं आहे. भर दुपारची वेळ आहे, माध्यान्हीची वेळ आहे, म्हणजे भानू किंवा सूर्य आता बरोबर आपल्या डोक्यावर आहे. आता डोक्यावर जो सूर्य आहे त्याचं प्रतिबिंब हे त्या पाण्यात दिसेल की नाही घटातले आपल्याला? शंभर टक्के दिसेल. आठ घट मांडलेले असेल शेजारी शेजारी शेजारी, प्रत्येक घटात ते प्रतिबिंब दिसेल का एकाच घटात प्रतिबिंब दिसेल? सर्वच घटांमध्ये दिसणार आहे. याला आपण बिंब नाही म्हणतो, याला आपण प्रतिबिंब म्हणतोय, कारण ज्याचं ते प्रतिबिंब आहे ते भानुबिंब वरती आहे ना, तो एकच आहे. हा भानू एकच आहे, हा सूर्य एकच आहे, पण त्याचं प्रत्येक घटात प्रतिबिंब आपण पाहतोय. सज्जनो, हा दृष्टांत खरं तर माऊलींचा आहे. माऊलींनी घटाची उपमा जी दिलेली आहे ना, कुंभाची उपमा दिलेली आहे, त्याला माऊलींचा शब्द कुंभ असा आहे. कुंभ म्हणा, डेरा म्हणा, घट म्हणा, रांजण म्हणा, हा तो मातीचा डेरा नाही आहे, ज्याला आपल्याला सर्वांना त्या ओळी माहिती आहेत गदिमांच्या, घटा घटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, विठ्ठला तू वेडा कुंभार, हा घट कुणी तयार केलाय हो? पांडुरंग परमात्म्याने तयार केलेला हा घट आहे. आणि तो जो वरती अंश आहे, ममई वंशो जीवलोके जीवभूत सनातना, त्याचे आम्ही जर अंश आहोत, त्या मूळच्या परमात्म्याचे जर आम्ही अंश आहोत, मूळचा अंश नाही आहे, मूळचा परमात्मा आहे, त्याचे जर आम्ही अंश आहोत, तर त्या मूळच्या भानुबिंबाचं प्रतिबिंब तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक देहरूपी घटात हे पडणार आहे की नाही? शंभर टक्के पडणार आहे. अर्थात पुढे जाण्यापूर्वी सांगू, हा दृष्टांत पूर्ण करण्याच्या आधी, हे बिंब आपल्याला दिसणार आहे, पण दोन त्याच्या शर्ती अटी लक्षात ठेवायला लागतील. जोपर्यंत घटात पाणी आहे तोपर्यंत प्रतिबिंब आहे. दुसरी गोष्ट, जोपर्यंत हा घट फुटलेला नाहीये तोपर्यंत घटात प्रतिबिंब आहे. आणि तिसरं, जोपर्यंत या घटातलं पाणी कोणत्याही कारणाने डळमळीत झालेलं नाहीये, डचमळलेलं नाहीये, स्थिर आहे, तोपर्यंत आपल्याला प्रतिबिंब दिसणार आहे. म्हणजे ज्याला ज्याला त्या मूळ बिंबाचं म्हणजे भगवान परमात्मा रूपी बिंबाचं प्रतिबिंब आपल्यातलं बघायचंय त्याला घाई किती करायला पाहिजे. आपल्याला तुकोबांचा अभंग माहिती आहे, म्हणून लाहो करा काळ सारा चिंतने. तुकाराम महाराज म्हणतात त्वरा करा रे, त्वरा करा, कारण आतमध्ये जो प्रतिबिंबाचा भाग आहे तो जर पाहायचा आहे ना, उशीर करू नका, घट फुटल्यानंतर नाही दिसणार. म्हणून ज्याला ज्याला घट असताना प्रतिबिंब दिसलं तो भाग्यवान. संत त्याला भाग्यवान समजतात. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा निकट वास बरा संतांपायी, का तुकोबा म्हणले आता आपल्याला सहज कळेल. आता लक्षात मुद्दा येईल की हा घट फुटायच्यात ते प्रतिबिंब पाहायचे एक, पाणी जोपर्यंत शिल्लक आहे आतमध्ये तोपर्यंतच. आणि तिसरं महत्वाचं, पाणी आहे पण ते डचमळलेलं नाही तोपर्यंत प्रतिबिंब छान दिसणार आहे. मनामध्ये आपल्या आपण ज्याला तळमळ लागले म्हणतो, तळमळ का लागली हो? तळात मळ साठलाय म्हणून तळमळ लागले. संतांचे विचार एकदा आत पोचले की मळ निघून जातो तळातला आणि मग मन सुद्धा निर्मळ होतं. म्हणजे आपलं मन सुमन म्हणजे चांगलं मन होतं आणि सुमन म्हणजे पुष्प. देवाला झाडावरचं सुमन नाही आवडत जास्त. आपलं मन जेव्हा चांगलं होतं ते सुमन म्हणजे ते पुष्प देवाला खरं मनापासून आवडतं. पण घट फुटला समजा, असं गृहीत धरा, घट आता आपण पाहिलं वेगळ्याने पाहिलं की प्रतिबिंब केव्हापर्यंत दिसेल, घट फुटायच्यात दिसेल, पाणी डचमळायच्यात दिसेल, किंवा जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत दिसेल. पण गृहीत धरा उद्या घट फुटला आता प्रतिबिंब दिसेल का हो? नाही दिसणार. किंवा कुणाचा तरी धक्का लागला आणि डेरा, रांजण किंवा तो कुंभ ठेवलेला होता तो उलंडला, त्यातलं पाणी आता पडून गेलं, आता प्रतिबिंब दिसेल का? नाही दिसणार. पण माऊलींनी फार समर्पक दृष्टांत अर्जुनाला सांगण्याच्या निमित्ताने गोपालकृष्णांच्या मुखात, भगवंताच्या मुखात दिलाय. भगवान गोपालकृष्ण जणू काही हे सांगतायत, हे उभं आपल्याला गृहीत धरून माऊलींची ओवी पाहायला लागते, कारण माऊली सुद्धा भगवान गोपालकृष्णांचाच पुढचा अवतार आपण मानतो ना. माऊलींनी इतकं छान त्याचं वर्णन केलंय की अरे कुंभ उलटल्यानंतर सुद्धा प्रतिबिंब कदाचित खंडित झालं, मूळ बिंबाला, मूळ भानूला, मूळ सूर्याला, मूळ त्या रवीला काही धक्का पोचला का? तो तसाच आहे, तो अविनाशीच आहे. का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला. कुंभ उलंडल्यानंतर बिंबाकारू भ्रंशल्यासारखा दिसेल, परी भानू नाही नासला तयासवे. माऊली म्हणतात पण तो भानू म्हणजे तो सूर्य या घटनेने नासला नाही हो, त्याचं काही नुकसान नाही झालेलं, तो तसाच आहे. म्हणजे आम्हाला वाटतं की ते आता प्रतिबिंब भ्रंशलंय, पण मूळचा भानू, मूळचा सूर्य तो त्याच तेजाने तळपतोय, हे आम्हाला कसं विसरून चालेल? तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. नारोपी म्हणजे न आरोपी. कशासाठी तू आरोप करतोयस? अरे तुझा घट जरी आता भ्रंशला झाला असेल, घट जरी म्हणजे कुंभ उलटला असेल, प्रतिबिंब कदाचित भ्रंशला असेल, पण मूळचा भानू अजूनही तसाच आहे. त्यामुळे तू कशाला त्याची चिंता करतोय, तसाच आहे तो. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं, सावरकरांनी देखील याचंच वर्णन केलं होतं, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपू जगती असा कवण जन्मला. अहो देह जाईल हो, आत्मतला तो त्याचा अंश, तो आत्मा, तो चैतन्यनाथ माऊलींचा शब्द, तो तसाच राहणार ना हो, तो अविनाशीच आहे. एरवी तरी वस्तू ते अविनाशची, माऊलींचे शब्द आहेत. आत्मा हा नित्य आहे आणि शरीर हे अनित्य आहे. देह जाणार आहे पण आत्मतला आत्मा हा नित्य विषय आहे. आणि म्हणून आत्मानात्म विवेक ज्याला म्हटलं जातं, मी जड शब्द वापरतच नाहीये मुद्दामून, पण आम्हाला हे कधीतरी समजायला पाहिजे. आणि म्हणून माऊली आम्हाला जीव तोडून या ओवीच्या माध्यमातून दुसऱ्या अध्यायातनं एकशे एकोणसाठ क्रमांकाच्या ओवीतनं सांगतायत की अरे बाबा चिंता कशासाठी करतोस? साधा भाग आहे, उपजे ते नाशे, नाशिले पुनरपी दिसे. हे जे जे उपजले ना ते नासणारच आहे, ते नष्ट होणार आहे, पण ते नासलेलं जे नष्ट झाले ते पुनरपी दिस दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
आता माहिती म्हणून सांगतो, हे सगळं झालं तरी मला सर्वात चिंतेचा भाग वेगळा आहे. मी पहिल्याच भागामध्ये म्हटलं होतं की याच्यावर अत्यंत संक्षिप्त स्वरूपाचं चिंतन आपण मांडणार आहोत, कारण या माध्यमाला अनेक मर्यादा आहेत. प्रत्यक्ष समोरच्या प्रवचन सभेत तास, दीड तास, दोन तास आपण कितीही विस्तृतपणे विषय मांडू शकतो, परंतु ह्या माध्यमाला मर्यादा आहेत, पण आपण तरी चिंतन करण्याचा सद्गुरु कृपेने संक्षिप्त स्वरूपात का होईना हा प्रयत्न आहे. मला फक्त एकच मुद्दा मांडायला नंतरच्या भागात, चौथ्या भागात आवडेल की पुनरपी दिसे हो, नाशिले पुनरपी दिसे आणि हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माझा साधा प्रश्न आपल्या सर्वांना माझ्या मनासकट आहे, किती जन्म आम्ही हे घेत बसणार आहोत? तुकोबा म्हणले, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. किती वर्ष, किती जन्म आम्ही असं परत परत येत राहणार आहोत आणि घटिका यंत्र फिरवत राहणार आहोत. कुठेतरी थांबावसा मला नाही वाटत का? पण ते नेमकं काय आहे, त्याला काही मार्ग आहे का, याचंही चिंतन आपण करणार आहोत. पण ते पुढच्या चौथ्या भागामध्ये आपण ते चिंतन करूया. या ठिकाणी इथेच वाणीला पूर्ण विरोधून आपल्या सर्वांना नमस्कार करतोय. रामकृष्ण हरी.